हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना दीपोळीची साफसफाई करण्याचा दुसरा दिवस आहे. तर येथे ना सकाळी सकाळीच खिचडी पण करून घेतलेली होती. तर मिस्टरांना आज उपवास असल्यामुळे मग मी खिचडी पण करून घेतलेली होती. तर आता येथे मला पण चहा घेतलेला आहे. तर मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी ना मी इथे पडदे धुण्यासाठी काढलेले आहे. तर सर्व काही पडदे आता खिडक्यांचे पडदे काढून घेतलेले आहे, धुवायचे आहे ना. तर आज पाणी आलेलं होतं, तर मग सर्व पडदे वगैरे सर्व काही काढून घेतलेलं आहे. तर येथे ना कॉटवरच सतरंजी पण काढून घेतलेली आहे. तर ती भरपूर अशी जड आहे ना, तर मग मिस्टर होते ना माझ्यासोबत, तर त्या असल्यामुळे मग मी येथे सतरंजी पण धुण्यासाठी काढलेली होती. आणि पाणी पण आलेलं होतं, भरपूर असं पाणी पण लागतं ना धुण्यासाठी, त्यामुळे मग पाणी असल्यामुळे मग तेव्हाच मी काढलेली होती धुण्यासाठी. तर येथे सतरंजी पण धुवायची झालेली होती आणि पडदे पण सर्व काही आता धुवून घेतलेले होते. बाकीचे कपडे पण होते ते पण धुवून घेतलेले होते. तर आता येथे पाणी पण भरून ठेवायचं असतं, म्हणजे नाही तर दुसऱ्या दिवशी पाणी येत नसतं ना, त्यामुळे मग बाकीचं पाणी पण भरून ठेवायचं होतं. आता येथे सतरंजी धुवायची झाल्यानंतर मग वरतीच वाळत घातलेली होती. ऊन पण कडक असल्यामुळे ना मग वरती सुकत टाकलेली होती. तर आता येथे सतरंजी सुकत टाकून दिलेली होती. तर येथे पडदे पण आता मला सुकत टाकून द्यायचे आहे. तर येथे शंभू पण उठलेला होता, तो पण खेळत होता. तर मग आता येथे वरतीच गॅलरीमध्ये ना मी पडदे पण सुकत टाकून दिलेले आहे. भरपूर असे पडदे होते ना, सर्व खिडक्यांना दोन दोन पडदे असल्यामुळे मग असे भरपूर पडदे पण होते. तर पडद्यांना पण जागा कमीच पडत होती, पण मग दोन लाईनीमध्ये असे पडदे टाकून दिले होते सुकण्यासाठी. येथे सर्व पडदे वगैरे सुकत टाकून दिलेले होते. आणि मग मला खालचं पण आवरायचं होतं ना कॉटमधलं, तर मग कॉटवरचे सतरंजी वगैरे काढून घेतलेली होती धुण्यासाठी ना. तर आता येथे कॉट पण आवरायला घेतलेला आहे. त्या मग कॉटमधलं ना जे आहे ना ते बाजूला काढून घेतलं आणि आतमधलं आता सर्व काही झाडून घेत आहे कॉटमधलं. तर कॉटमध्ये असं दिसतं का वरून काहीच धूळ नाही, पण आतमध्ये सर्व काही सामान काढलं ना इतकी धूळ असते तर बस कधी. आता येथे बघू शकता, आता कॉटमध्ये काही आता आपण हे उघडं पण नाही करते सारखं सारखं, तर तरी पण इतकी धूळ होती तर बस कधी. येथे बघू शकता, हे बघा. आता येथे मी एकच कॉट घेतलेला होता, तर त्या कॉटमधलं सर्व सामान बाहेर काढून घेतलं आणि आता येथे सर्व झाडून काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता घाण किती निघालेलं आहे कॉटमध्ये पण. आणि मग आता हे सामान पण आता ओल्या कापडाने ना पुसून घ्यायचं आहे. तर आता येथे सर्वात प्रथम कॉटवरचं आहे ना जे झाकण आहे ते बाजूला करून ठेवलेलं त्या कॉटवरती, तो पण कॉट साफ करायचा आहे. तर आता तेथे शंभू पण TV बघत आहे, तर त्याला तेथे TV चालू करून दिली आहे, तर तो बघू राहिला, नाहीतर त्याचं मध्ये मध्ये सारखं चाललेलं होतं. येथे बघू शकता कडाला इतकी धूळ आलेली होती तर बस कधी.
घरामध्ये जितकी साफसफाई करावं तितकी अशी धूळच दिसत असते, सारखी धूळ धूळच असते. तर शेजारीच असं हायवे गेलेला आहे ना, तर त्यामुळे मग भरपूर अशी धूळ असते. तर सारख्या गाड्या वगैरे चालू असताना तर सर्व मग धुळीचे कण आतमध्ये येत असताना त्यामुळे मग भरपूर अशी धूळ पण असते. तर येथे सर्व काही कॉटच्या कडा मी आता साफ करून घेत आहे. तर कॉटच्या कडांना भरपूर अशी धूळ पण साचलेली आहे. तर मग आता आतमधले पण असं सर्व काही कपडा मारून घेत आहे त्याला. आता येथे ना एका बादलीमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे. म्हणजे गरम पाणी घेतल्यानंतर जे काही सुकलेले डाग असतात ना ते पटकन गरम पाण्यानं निघून जात असतात. त्यामुळे मग आता येथे मी गरम पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि मग सर्व काही आता कपड्याच्या साहाय्याने सर्व पुसून घेत आहे. कॉटमध्ये ना जास्त काही सामान नसतं ठेवलेलं, त्यामध्ये फक्त ब्लँकेट हे असं सामान ठेवलेलं आहे जास्त करून. म्हणजे जे पटकन काढता येईल ना हाताशी तेच खाली ठेवलेलं आहे सर्व कॉटमध्ये. आता येथे ना सर्व काही कॉट पुसायचा झाला तर येथे तुम्ही बघू शकता पूर्ण धुळीचं पाणी निघालेलं आहे. भरपूर अशी धूळ कॉटमध्ये पण साचलेली असते ना, तर हे असं मला वर्षातून 2 वेळेस कॉटन ते सर्व काही पुसून घ्यायला लागत असतं. तर आता हे कॉटवरचं झाकण आहे ना ते सर्व काही ते पण पुसून ठेवलेलं होतं बाजूला सुकण्यासाठी. तर मग त्या कॉटमधलं सर्व काही सामान लावून घेतलं आणि दुसऱ्या कॉटमधलं सर्व सामान काढून बाजूला केलेलं आहे. तर आता तो पण कॉट साफ करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये पण भरपूर अशी धूळ होती, तर ती पण छान अशी साफ करून घेतलेली आहे मी. तर आता हे सर्व काही आता त्यामध्ये मांडून ठेवलेलं आहे सर्व काही. तर मग छान असं सर्व काही दोन्ही कॉट साफ करून घेतलेले होते मी. तर मग त्यानंतर दुपारच्या वेळेत शंभून ते पण झोपलेले होते ना, त्यानंतर मग मला ही खोली पण आवरायची होती. म्हणजे त्या खोलीतलं सर्व काही सामान दुसऱ्या खोलीमध्ये शिफ्ट करायचं होतं. तर आणि मग संध्याकाळच्या वेळेला मिस्टर स्कूलमधून आल्यानंतर मग आम्ही दोघं पण खोली दोघं पण आवरणार होतो. तर मग आता हे निम्मं सामान आता मी दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जात होते. तर जे जे शक्य होईल ते ते मी ते सामान आहे ना दुसऱ्या खोलीमध्ये शिफ्ट करत होते. तर आता हे बाजेखाली पण जे जे सामान होतं ना तर मग ते पण दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जात होते मी. आणि मग त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे करून घेतला मी मिस्टरांना येईपर्यंत. तर मग सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर आता येथे ना खोली पण धुण्यासाठी काढलेली होती. तर कपाटन ते सर्व होते ना, तर मिस्टरांनी ते दुसऱ्या साईडला लोटून घेतलेले होते. तर आता येथे सर्व आता पाणी पण होतं ना, तर मग आता येथे पाण्यानं सर्व नळी लावूनच धुवून काढलेले आहे खोली पण. आता फॅन पण होता ना, तर मिस्टरांनी छान असा फॅन पण धुवून काढलेला आहे वरती. येथे आता सर्व काही छान अशी खोली धुवून घेतलेली होती. तर हा व्हिडिओ आता दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मग आता येथे ना दुसऱ्या दिवशी ना पाणी आलेलं होतं, तर मग सर्व काही टेरेसवरतीच आता कॅरेट वगैरे हे सर्व काही धुवून घेतलेले होते. तर खुर्च्या वगैरे सर्व छान असं धुवून आणि मग आता येथे मांडून पण ठेवलेले होते. ऊन पण होतं ना, तर त्यामुळे छान असं कडक वाळून गेलेले होते. तर आता येथे ना सर्व काही टेरेसवरती वाळत घातलेले आहे.
जे काही वाळत घालण्यासारखं होतं ना ते सर्व काही आता वाळत घातलेले आहे. तर आता येथे ना नागली होती माझी, तर ते मग आता येथे नागली पण वाळत घातलेली होती आणि गाद्या वगैरे सर्व काही छान असं वाळत घातलेलं होतं. छान ऊन पण पडलेलं होतं ना, तर मग येथे मी सर्व वाळत घालून दिलेलं होतं. तर येथे टेरेसवरचं धुवून काढायचं आहे ना, तर मग पाणी साचून ठेवलं म्हणजे जे शेवाळ आहे ना ते सर्व काय असं छान भिजून जाईल. त्यामुळे मग येथे पाणी असं थोडंसं तुंबून ठेवलेलं होतं. मग त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आम्हाला टेरेस पण धुवून काढायचं होतं. तर आता येथे ना दुसऱ्या बेडरूमची साफसफाई करायची होती. तर येथे बघू शकता सगळं सामान दुसऱ्या साईडला शिफ्ट करून ठेवलेलं आहे. तर मग आता येथे ना कॉटच ठेवायचा आहे आतमध्ये. तर येथे गॅलरीमध्ये ना कुंड्या ठेवलेल्या आहे झाडांच्या. नळाला पाणी आल्यानंतर साफसफाई करायला लागत असते, नाहीतर वरती 2 टाक्या ठेवलेल्या आहे, पण मग वापरायलाच भरपूर पाणी लागत असतं ना, त्यामुळे मग अशी क्लिनिंग काही करता येत नाही. तर मग नळाला पाणी आल्यानंतरच सर्व काही क्लिनिंग करायला लागत असते आम्हाला. तर मग येथे सर्व काही धुवून घेतले, भिंती वगैरे सर्व काही धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप अशी धूळ झालेली होती. तर कॉटखाली पण भरपूर अशी धूळ होती, म्हणजे भरपूर अशी घरामध्ये ना धूळ येत असते दरवाजांच्या फाडीमधून, अशी हायवेचा रस्ता असल्यामुळे भरपूर अशी घरामध्ये धूळ येत असते. तर मिस्टरांनी भिंतीचं वरचं सर्व काही कापडानं पुसून काढलेलं होतं. माझा हात काही वरती पुरत नव्हता, तर त्यामुळे मग त्यांनीच पुसून काढलं. तर मग येथे मी खिडकीचं सर्व काही साफसफाई करून घेत होती खिडकीची. तर भरपूर खिडकीला पण धूळ लागलेली होती. तर मग छान असं घसणीच्या साहाय्यानं मग सर्व खिडकी पण घासून घेतलेली आहे मी. दिवाळीची साफसफाई करायची जर असली ना मला सर्व काही अशी क्लिनिंग केल्यानंतरच असं छान वाटतं. तर मग मी पाणी आल्यानंतरच छान असं सर्व काही खोल्या वगैरे धुवून घेत असते. तर मला ह्या अशी खोल्या वगैरे धुवून घेतल्यानंतर सर्व साफसफाई केल्यानंतरच छान वाटत असतं. तर मग मिस्टर सोबत असल्यावरच मग मी पण काढत असते, नाहीतर शंभू स्वरा हे मागं मागं असल्यानंतर मग मला काहीच करता येत नसतं. दिवाळीची साफसफाई करायला जर काढलं ना मग मी सर्व काही अशी डीप क्लिनिंग करून घेत असते. नाहीतर मग इतर वेळेस म्हणजे फक्त थोडंसं कॉट वगैरे इकडं तिकडं सरकवून त्याची धूळ काढून घेतली जाते. पण मग दीपावलीच्या वेळेस आहे ना सर्व काही भिंती वगैरे धुवून घेत असते मी पण. तर मग आता येथे मिस्टरांनी छान असा फॅन पण क्लीन करून घेतलेला होता. तर शंभू पण वरती आलेला होता, त्याचं खेळायचं झाल्यानंतर तो पण वरती आलेला होता. तर मग त्यानंतर आहे ना मला स्वयंपाक पण बनवायचा होता. सकाळी सकाळी लवकर पाणी आलेलं होतं, तर मग आम्ही पहिले ती खोली धुवून घेतली आणि मग त्यानंतर आता मी स्वयंपाकाला पण इथे सुरुवात केलेली आहे. तर मग उडदाची डाळच बनवायची होती मला. तर उडदाची डाळ छान अशी शिजवून घेतलेली होती आधी. तर आता उडदाच्या डाळीसोबत छान असा भात पण करून घेतलेला आहे मी.
तर मग येथे कांदा कट करून आणि छान असा परतवून घेतलेला आहे कांदा आणि खोबऱ्याची आणि मिरची ही छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. येथे एक कांदा कट करून आणि छान असा परतवून घेतलेला होता. तर मग आता इथे ना खोबरं आणि एक हिरवी मिरची कट करून आणि त्यामध्ये आता परतवून घ्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत छान परतवायचं आहे आपल्याला. छान असं त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं होतं. तर मग आता येथे ना थोडी हळद पण टाकून घेतलेली आहे मी. तर आता येथे लाल तिखट पण टाकलेलं आहे. तर आपल्याला आहे ना उडदाची डाळ ही लाल लाल मिरचीचीच बनवायची आहे ना, तर त्यामुळे मग येथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. छान असं ते पण मिक्स करून घ्यायचं. तर हे मिरची टाकलेली आहे ना, तर ती छान अशी थोडीशी परतवून घ्यायची आपल्याला. कांदा, खोबरं यांना सर्व असं मिक्स करून घ्यायची, छान अशी परतवायची आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जी शिजवलेली डाळ आहे ना, उडदाची डाळ आहे ना, मग त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर मग येथे मी उडदाची डाळ आता जे वाटण केलेलं होतं त्यामध्ये छान असं टाकून घ्यायची. तर मग आता सर्व काही मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर मग आहे ना त्यामध्ये थोडंसं आपल्याला परत पाणी ॲड करायला लागत असतं. तर मग मी येथे एक साईडला आहे ना पाणी पण गरम करून घेतलेलं होतं. तर येथे पाणी गरम करून त्यामध्ये टाकून घेतलेलं होतं. तर येथे छान असं उडदाचं वरण पण झालेलं होतं. तर आम्ही त्यानंतर जेवण पण केलं, छान असं थोडा वेळ आराम केला आणि मग बाकीचं पण कामं आवरून घेतलेले होते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. आता दीपोळीचे पण व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोचवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.